नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
यशाबद्दल एवढं बोललो, पण अनेक वेळेला काही लोकांना अपयशही येतं. सगळ्यांनाच यश असते, म्हणजे काही त्याची वेगवेगळी कारणं असतात. तर अपयशाला आपण सामोरे कसे जायला पाहिजे?
पहिली गोष्ट म्हणजे अपयशाचा विचारच करत नाही आपण. आपण काय करतो, कुठली गोष्ट करताना यशाचा विचार करत नाही, आपण विचार कुठला करतो? अपयश. अपयश आलं तर काय होईल, हे झालं तर काय होईल, याची चिंता करत बसतो, बरोबर ना?
हं,
त्यामुळे त्याच्यापेक्षा सर्वजण यशस्वी होऊ दे असं म्हणणं खूप चांगलं असतं, ते सोपं असतं.
हं, हं,
मी यशस्वी होऊ म्हटलं की लगेच आपल्याला चिंता काळजी सुरू होईल, हो की नाही?
हं, हो.
दुसरे काय म्हणते, होईल की नाही, अशी चिंता होते की नाही. म्हणून मी आता हल्ली एक रील केलं होतं, विद्यार्थी आता सगळे शाळेला जात आहेत ना, त्याच्यामध्ये मी एक पॉईंट सांगितला होता जो कोणी सांगणार नाही. मी काय सांगितलं होतं, परीक्षेला जाण्याच्या अगोदर, तू बसल्यानंतर पेपर येण्याच्या अगोदर वेळ असतो की नाही, त्या वेळेमध्ये आमची प्रार्थना तीनदा तरी म्हण मनातल्या मनात, आणि मग म्हण, हे जे विद्यार्थी बसले आहेत ना सगळे परीक्षेला, हे सर्वांना यश मिळू दे, सर्वांना पेपर चांगला जाऊ दे, सर्वांचं भलं होते, हा विचार मनामध्ये आणायचा आणि मग पेपर लिहायला सुरुवात करायची. काय मग चिंता काळजी होणारच नाही तुला.
हं,
आणि जेवढी चिंता काळजी बाजूला होते ना, तेवढा पेपर सुचतो तुम्हाला आणि लिहिता येतं. तुमचं मन जेवढं शांत, जेवढं निवांत, बघा माझा सिद्धांत सांगतो जीवनविद्येचा, तुमचं मन जेवढं निवांत, जेवढं शांत, मन तुम्हाला मदत करतं.
हं.
कशासाठी?
यश.
यशस्वी होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, समस्या आल्या तर समस्याचं निराकरण करण्यासाठी, सगळ्यासाठी कोण मदत करतं? तर तुमचं अंतर्मन मदत करतं. म्हणून त्याला मी GPS म्हणतो. GPS म्हणजे काय?
हं,
आता आम्ही इथे आलो, आम्ही पत्ता टाकला, तसं GPSमध्ये म्हणजे अंतर्मनामध्ये गोल टाकायचा, मला काय मिळवायचं आहे ते एकदा डेस्टिनेशन टाकलं आणि मग प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न करता करता अपयश जेव्हा येतं तेव्हा समजायचं की GPS येतो. GPS काय करतं, चुकून तुम्ही पुढे गेला की काय म्हणतं, टर्न घे, यू टर्न घेऊन पुन्हा परत ये, किंवा दुसरा मार्ग दाखवतं.
हं,
तसं अपयश हा तुम्हाला दुसरा मार्ग दाखवत असतं की तू ज्या मार्गाने चाललाय तिथे तुला अपयश आलं, याचा अर्थ हा मार्ग बरोबर नाही, मार्ग चेंज कर. म्हणून अपयशाकडे बघण्याची दृष्टी वेगळी पाहिजे. अपयश जे येतं ना, याला आपली दृष्टी कशी पाहिजे, हा मार्ग बदलण्यासाठी दिलेलं सबकॉन्शियस माइंडचं इंडिकेशन आहे. कळलं? GPSने आपल्याला की ही चुकीचा मार्ग चाललंय, बदल. आणि कधी कधी अपयश जे येतं ते आणखीन चांगलं यश मिळण्यासाठी असतं.
हं,
मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. आमच्याकडे अमेरिकेमध्ये एक मुलीचा मला फोन आला.
हं,
प्रार्थना सगळी आमची jeevanvidya फॉलो करते, तरी तिचा जॉब गेला. हां, तर तिचा मला फोन आला, दादा माझा जॉब गेला. शांत राहा म्हटलं, तुझं आहे ती स्ट्रॅटेजी चालू ठेव. 8 दिवसामध्ये तिला दुसरा जॉब मिळाला, त्याच्यापेक्षा डबल पगार, त्याच्यापेक्षा चांगलं पोझिशन. मग आता हे जे अपयश आलं ते तिला पहिल्यांदा वाटलं अपयश आलं, पण हे दुसऱ्या यशाची नांदी होती, बरोबर की नाही?
बरोबर.
तिला नाही तर तिकडे पैसे मिळाले नसते, त्यामुळे तिथे तिला काढलं गेलं आणि तिला दुसरीकडे चांगला जॉब मिळाला. असे कितीतरी उदाहरणं माझ्याकडे आहेत की त्यांचं जे अपयश होतं त्या अपयश नंतर त्यांनी बघितलं मागे वळून, त्या अपयशामुळे आपला फायदाच झाला, तोटा झाला नाही आहे. माझ्याकडे अजून एक उदाहरण आहे, खूप सुंदर उदाहरण आहे ते, नाव सांगत नाही मी. तो मुलगा आमच्याच ऑफिसमध्ये होता. तो रोज 5-5 हजार प्रार्थना म्हणायचा. आम्ही जी प्रार्थना म्हणतो ना, आम्ही लोकांना म्हणतो 1000 वेळा म्हणा कमीत कमी, तो 5-5 हजार वेळा म्हणायचा. आणि आमच्याकडे तो ज्युनियर इंजिनियर म्हणून होता. जेव्हा आमच्या कंपनीने लोकांना काढलं तेव्हा तो घाबरला होता. मी म्हटलं तू घाबरू नको, तू फक्त ती प्रार्थना चालू ठेव आणि मी जे सांगतो ते सगळं कर. तरीसुद्धा तो दिवस आला, त्याला काढलं. तो लगेच माझ्याकडे आला, मला बोलला साहेब हो मला काढलं की नाही शेवटी. मी म्हटलं त्याची काळजी करू नको, तुझं जे विचार आहेत, तुझी जी प्रार्थना आहे ती कधीच फुकट जाणार नाही. कारण माझं एक जीवनविद्येचं तत्व आहे, ज्ञान, काम आणि विश्वप्रार्थना म्हणजे नाम, हे कधीच तुम्हाला फुकट जात नाही. नाम म्हणजे देवाचं नाम किंवा विश्वप्रार्थना, ही जी म्हटलेली तुमची कधीच फुकट जात नाही. ज्ञान हे कधीच फुकट जात नाही. आणि काम, तुम्ही केलेलं काम, मनापासून केलेलं काम कधीच फुकट जात नाही. कुठे ना कुठे तरी उपयोगी पडतं आणि तुम्ही पुढे जाता. ह्या कंपनीत नाही तर दुसऱ्या कंपनीत पुढे जाता, पण ते तुम्हाला उपयोगी पडतं. तसं मी त्याला सांगितलं की विश्वप्रार्थना तुझी फुकट जाणार नाही. तुम्हाला खोटं वाटेल, त्याला 15 दिवसामध्ये सिंगापूरमधनं ऑफर आली आणि तो नंतर त्यांनी मागे वळून बघितलं नाही. त्याला तिथून मलेशियामध्ये पाठवलं आणि कुठे कुठे पाठवलं आणि तो पुढे पुढे गेला. आमच्याकडे तो ज्युनियरचा सिनियर इंजिनियर झाला असता, त्याच्यापुढे त्याची प्रगती झाली नसती. आज त्याची प्रगती सर्वार्थाने झाली. त्याच्या मुलाला टॉप इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण मिळालं. तो टॉप युनिव्हर्सिटीमध्ये फ्रान्समधल्या जिथे जोकोविच वगैरे खेळतात ना, त्यांच्याबरोबर तो खेळायला त्याला चान्स मिळाला आणि आज तो अमेरिकेमध्ये MS होऊन चांगला मोठा झाला आहे. म्हणजे मागे वळून जर बघितलं तर त्याला काढलं हे त्याला अपयश वाटलं, पण त्या अपयशाचं रूपांतर त्याच्या पुढल्या समृद्धीसाठी झालं, त्याच्या पुढल्या यशासाठी झालं. म्हणून अपयशाकडे बघण्याची दृष्टी कशी पाहिजे की हे आपल्यासाठी स्टेपिंग स्टोन आहे. या अपयशामुळे आपल्याला एक वेगळा मार्ग मिळणार आहे, त्याच्यातनं आपण यशस्वी होणार आहे. कळलं? म्हणून दृष्टी बदलायची, पण नुसती दृष्टी बदलून चालत नाही, त्याच्यासाठी काम पण चांगलं केलं पाहिजे. तुम्ही काम नाही करणार, ज्ञान मिळवणार नाही, काही करणार नाही आणि मग म्हणणार अपयश आलं तर काय. अपयश ही यशाची पायरी असते. कधी
आपण प्रयत्न केला.
तुमचे प्रयत्न योग्य दिशेने पाहिजे, तुमचं चिंतन योग्य दिशेने पाहिजे, तुमची दृष्टी योग्य पाहिजे. आणि तुम्ही हे जे आम्ही सांगतो ना, विचार परिवर्तन जर तुम्ही केलं तर मात्र अपयश ही पुढल्या यशाची पायरी असते.